मी गोरे आणि पडळकर फाटकेच, पण तुमची फाडायला लागलो की तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही, आमदार सदाभाऊ खोतांचा विरोधकांना इशारा. जयकुमार गोरे, गोपीचंद पडळकर आणि आपण आधीच फाटके आहोत, पण आम्ही तुमचे फाडायला लागलो की तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही, असा इशारा आमदार सदाभाऊ खोत यांनी विरोधकांना दिलेला आहे. तसेच 6 मंत्र्यांची विकेट पडणार आहे असे स्वप्न आत्ताच्या कलियुगातील संजयला पडले, पण devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकार भक्कम असून तुम्ही कितीही देव पाण्यात घातले तरी तुमच्या तोंडाला यश येणार नाही, अशा शब्दात सदाभाऊ खोत यांनी संजय राऊतांवर टीका केली. ते SANGLI च्या आळसंद येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जागे झालं. जागे कोण झाली? जे 50-50 वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले. सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जयाभाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फाटकाय, आमचं काय फाटणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तोंड दाखवायला. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. असं सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ, 2 दिवस चालली आहे, 6 मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ, 6 मंत्र्यांच्या विकेट पडणार. अरे म्हटलं तू ऐकलंस कुठं? म्हटला टीव्हीवर. मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, 6:30 वाजलेले होते. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवस काम करत आहे. तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. तर मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे आम्ही 25 वर्ष सत्तेवर राहणार. अरे 25 महिना तू राहू शकला नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार, अरे आम्ही एवढ्या लोकांना खायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती, त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बघ. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणले ते लय वाईट शिव्या देते, आई वर्ण शिव्या देते. अरे म्हणलो ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो, या तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या, अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवून दिलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही, तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे 50 वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.